अगं ए सख्यांनो, तुम्हाला एक सुखद वार्ता सांगायची आणि ती वार्ता कोणती असेल तर उदळीक माझं लग्न आहे आणि या लग्नासाठी तुम्ही साऱ्या मैत्रिणींनी लवकरात लवकर या, लवकरात लवकर या. पण आपल्याला जायला हवंय, त्यासाठी बाबा माझी वाट पाहतात, कारण बाबांना सांगितलं का की मी लवकरात लवकर लग्नाला जाणार आहे. अरे दादा,
भीमकी,
तू आणि इथपर्यंत
अगदी योग्य आहे. त्यालाही तशाच प्रकारचं कारण आहे.
कारण हा?
कारण काय माहितीये का? याला कारण माझी भगिनी.
अरे बापरे, म्हणजे तू इथं येण्याचं कारण म्हणजे मी आहे.
हो,
अरे ये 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 ये, बैस बैस बैस.
तूच आहे.
आज आपण दोघे पण एकांतवासात आहोत.
काय ग, एवढी तू मला खुश दिसते, त्याला कारण तरी का?
हो, खुश असणारच का असू नये मला सांग.
काय कारण काय?
प्रत्येकाच्या मनासारखं जेव्हा का प्रत्येक गोष्ट होते ना, त्यावेळी प्रत्येक जण आज खुशच असतो आणि आनंदी सुद्धा.
हा, तुझ्या मनासारखं होतंय, तुझ्या मनासारखं होतंय, चांगली गोष्ट आहे.
हो, माझ्या मनासारखं होत आहे.
असं काय काय ग, काय काय असं काय होतंय तरी का?
काय म्हणजे तुला बाबाने सांगितलं नाही की काय?
छे, मला मुळीच सांगितलं नाही.
काय सांगतो?
हो,
अरे बाप, आपल्या माणसांना प्रथम सांगितलं नाही, पण मला वाटलं असेल तुला सांगितलं.
मुळीच सांगितलं नाही.
काय?
दरबारामध्ये वातावरण बघितलं, प्रसन्न होत.
हो ना.
म्हटलं माझी भगिनी कुठं दिसत नाही, एकदा तिची विचारपूस करूया म्हणून तुला शोधत शोधत मी.
हा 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 हा. म्हणून म्हणून इथपर्यंत आलास.
हो,
अरे दादा, काय झालं माहितीये का?
काय झालं का?
माझ्या बाबांनी लग्न ठरविलं.
हा, शाबास, वा वा वा, आनंदही आनंद झालेला आहे.
आनंद झाला ना तुला सुद्धा? का माझं लग्न?
तुझं लग्न ठरविलेलं आहे. शाबास. भीमकी, क्षणभर तुझी थट्टा केली, कारण हे सारं जे काही आहे ते मला पूर्णपणे
हा काय? मग दादा मला सांग, अशी माझी थट्टा करायची?
काय झालं? अगं तुझी थट्टा हा तुझा बंधू नाही करणार तर कोणाची दुसऱ्याची करणार आहे?
हो, ते देखील आहेच रे दादा.
मग
पण मला सांग, म्हणजे तुम्हाला तुला देखील कळलं की माझं लग्न ठरलं असेल.
होय तर तुझं तुझा विवाह ठरलेला आहे.
पण दादा मला सांग, तू तिकडे तयारी करायची सोडून इथपर्यंत आलास?
अगं बरोबर आहे.
मी कशासाठी आले होते?
कशासाठी?
साऱ्या मैत्रिणींना सांगण्यासाठी. तू का आला?
हे हाच फरक तुझ्यात आणि माझ्यात आहे.
म्हणजे
अजूनही तुला समजलेलं नाही.
नाही समजलं.
तुझा विवाह होऊन तू इथून निघून जाणार आहे, नंतर मला तू कधी भेटणार?
हो, काय?
म्हणून मी जास्त महत्व तुला दिलं आणि तू महत्व मला न देता मैत्रीण
नाही नाही, तसं काही नाही. घरातली मंडळी ही आपलीच असतात आणि ती सुद्धा अगदी जवळची असतात, बरोबर ना?
अगदी बरोबर. हा होय,
म्हणून मी इथपर्यंत आले.
मग ठीक आहे.
हा.
तुझा विवाह होणार आहे मला पूर्णपणे ज्ञात आहे आणि जसं ठरविलेलं आहे त्याच प्रकारे त्याच व्यक्तीशी होणार आहे.
हो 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 दादा, दादा चिंताच करू नको.
होय ना?
जसं ठरलं आहे तसंच होणार आहे.
आणि त्याच्यात काडी मात्र सुद्धा, तीळ मात्र सुद्धा बदल होणार नाही याची खात्री मला आहे.
केव्हाच बदल होणार नाही. हो ना, मला माहित आहे.
होय ना? तुला माहीत आहे, तुला माहीत आहे तुझा विवाह कोणासोबत होणार आहे.
हा. नाटक
ए ए ए भीमकी, तुला तुला ज्ञात तर आहेच ना कोणाशी विवाह होणार?
हो, मला सगळं माहित आहे आणि ते सुद्धा माझ्या मनासारखं होणार आहे.
हा, तुझ्या मनासारखं आणि माझ्या सुद्धा मनासारखं.
तुझ्या सुद्धा मनासारखं. म्हणजे दादा, बाबाने जे स्थळ निवडलंय ते तुला देखील आवडलं.
होय हो. काय ग, तू नेमकी कोणाबद्दल बोलते?
काय? कोणाबद्दल बोलते म्हणजे? तुला ज्ञात नाव ज्ञात नाही का?
मी ठरविलेलं आहे, आम्ही ठरविलेलं आहे आणि ते सुद्धा तुझ्या चांगल्या भवितव्यासाठी तसंच होणार आहे.
हा हा हो, बाबाने सुद्धा ठरविलं ते माझ्या भवितव्यासाठीच आहे आणि ते सुद्धा चांगलंच आहे.
हो हो, आणि तेच मला हवं आहे.
हा. काय
माझी भगिनी तिचा संसार सुख समाधानात करणार आहे आणि तो सुद्धा माझा मित्र शिशुपाल सोबत करणार.
दादा, काय तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले? हे नाव मी केव्हा ऐकलं नव्हतं, पण आज तुझ्या मुखातून ऐकायला आलं. कोण म्हणे शिशुपाल?
माझा मित्र शिशुपाल याच्याशी तुझा विवाह ठरविलेला आहे.
नाही दादा, जसं तू म्हणतोयस ना तसं माझा विवाह त्यांच्याशी ठरविला नाही.
काय? हा.
तर या विश्वाचा देव परब्रह्म कोण असेल तर तो गोपाल कृष्ण होय.
थांब भीमकी,
गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण होय.
त्या गोपाल कृष्णाचा विचार मनातून काढून टाक. ते जे स्थळ होत ते ह्या तुझ्या बंधून मोडलेलं आहे आणि तुझा विवाह ठरविलेला आहे माझा सखा, माझा मित्र चेदी नरेश शिशुपाल सोबत आणि त्याच्याशी तुला संसार सुखाचा करायचा आहे.
दादा, पण दादा मला सांग, बाबांनी माझं लग्न ठरविलं एवढंच नव्हे तर माझ्या मनात देखील जरी गोपाल कृष्ण असताना सुद्धा एक निष्ठेने मी त्यांची भक्ती केली, बरोबर ना?
काय ते?
आणि ते मला पतिदेव हवेत म्हणून त्यांच्याशी मी लग्न करणार आहे. आणि ही वार्ता बाबांना सुद्धा सांगितली, बाबांना सुद्धा मान्य आहे.
भीमकी, भीमकी,
मग मला सांग, तू का हे लग्न दुसरं ठरविलं?
कारण मी माझ्या मित्राला वचन दिलेलं आहे आणि माझ्या वचनाच्या पूर्ततेसाठी माझं वचन वाया जाऊ मला द्यायचं नाही, म्हणून तुझा विवाह मित्रासोबत माझ्या करून देणार आहे.
काय? हे पहा दादा, संसार सुखाचा कसा होईल हे मला देखील ज्ञात आहे. जर का गोपाल कृष्ण यांच्याशी जर का मी लग्न केलं ना तरच माझा संसार सुखाचा होणार आहे.
हे बघ भीमकी, प्रामुख्याने सांगतोय, त्या कृष्णाचा विचार सोडून दे आणि माझ्या मताशी होकार दे, लक्षात ठेव.
कारण एक दादा, तुला मी एकच सांगू इच्छिते, जे तू वचन the less ना ते वचन तू तुझं माघारी घेऊ शकतोस.
काय ते छे, मुळीच नव्हे, माझे वचन, माझा शब्द मी केव्हाही माघारी घेणार नाही.
का? काय
प्रामुख्यानं सांगतोय भीमकी, माझ्या मताशी सहमत झाली तुझं चांगलं होणार आहे, त्यापेक्षा तुझ्या देहाचे कटके कटके फोडणार आहे.
दादा? दादा थांब, माझ्या मुखाचे शब्द मुखात ठेव. कुणासमोर काय बोलतो याचा विचार कर, कारण संसार करायचा तो मला, तुला नव्हे. त्यावेळी कोणती व्यक्ती संसारात निवडावी हे माझा देखील प्रश्न आहे. मग मला सांग, तू या लग्नामध्ये पडू नको, तू जातो इथून.
काय झालं? नाही नाही, माझ्या सांगाची त्याचा अंतर झालेला आहे,
तुझ्या
माझ्या मताशी सहमत होते, माझ्या मताशी सहमत होते.
अन्याय माझा काही नसता, अन्याय माझा काही नसता, कोपलासी काय मजवरी आता, कोपलासी काय, कोपलासी काय, कोपलासी काय मजवरी आता, काय करू मी आता देवा, काय करू मी आता देवा, काय करू मी आता. अन्याय माझा काही नसता, अन्याय माझा काही नसता, कोपलासी काय मजवरी आता, कोपलासी काय, कोपलासी काय, कोपलासी काय मजवरी आता, काय करू मी आता देवा, काय करू मी आता देवा,
माझा नाईलाज झाला.
काय करू मी.
तुला मी ही वार्ता सांगितली नव्हती,
तरी सांगितलं तरी केव्हाही
ऐकून घे भीमकी, ऐकून घे. तुला मी सांगितलं नाही पण आता सांगतोय, ज्या पिताजीच्या जीवावर तू उड्या मारतेस ना, त्या तुझ्या पिताजीला या या रुपयाने कारागृहात कारागृहात ठेवलेला आहे.
भीमकी, उठ. शेवटचं सांगतोय,
काय करण्यासाठी तू तत्पर झालास?
शेवटचं सांगतोय.
जन्मदात्या बापाला तू कारागृहात ठेवला. बापाची इच्छा ही पुत्राने पूर्ण करायची असते, पण तू आज ते नाही केलास. जन्मदात्या बापाला कारागृहात ठेवलंस.
हे बघ, आता जास्त बोलण्याशिवाय सगळं काही घडू शकतं.
कोण तुला?
तू काहीही बोलू नकोस, कारण मला विलंब होतो आहे. त्या मुहूर्तावर तुझं लग्न ठरवलेलं आहे, त्याच मुहूर्तावर करणार आहे. आणि तू जर का ऐकली नाही तर त्या कारागृहात ठेवलेल्या तुझ्या पिताजीचा मी घात करणार आहे.
नका दादा, दादा असं नका करू.
हो, घात करणार आहे.
नाही, हो, हो, माझा नका असं करू.
हो. बोल. हो हो बोल, मतात परिवर्तन होता की नाही बोल.
होणार होणार मतात परिवर्तन.
होय ना?
मी लग्न तुझ्या मित्राशी शिशुपालाशी
शिशुपाल सोबत करणार आहे. होय ना?
हो
शब्द देते, तुझ्या बंधूला शब्द देते, म्हणून तुझ्यावर विश्वास ठेवून येतोय येतोय.
हो देवा, खरं सांगते.
नाही नाही,
काय करू देवा परमेश्वरा,
हिच्या बोलांवर, हिच्या शब्दांवर विश्वास ठेवणारा हा रुक्मया ऐक भीमकी,
संकटातून तू वाचव. दादा पुनश्च माफी.
तुझ्यावर माझा विश्वास नाही, तुझ्या शब्दावर माझा विश्वास नाही.
काय आज आजपर्यंत या भीमकीवर तू विश्वास ठेवला आणि आजच्या दिनी विश्वास ठेवू शकत नाही का?
हा, अगदी योग्य आहे. यालाही कारण आहे. इथून मी गेल्यानंतर तू कुठं तरी गेलीस तर माझं वचन वाया जाणार आहे.
दादा मी
म्हणून तुझ्या शब्दावर विश्वास न ठेवता तुझ्याकडून मला लिखित हवं आहे. हे, हे म्हणतो.
माझ्याजवळ तुला लिहून माझ्या हस्ताक्षराला मी रेखाटायला
हो हो,
तुझ्या इच्छेसाठी, आणि तू जर का माझं सुख पाहत असशील तर नक्कीच तुला मी यावरती लिहून दे.
लिहून दे, लिहून दे म्हणतोय. जास्त विलंब लावू नको. खूप जबाबदारी अजून माझ्या माती आहे.
पण दादा काय लिहू?
मी सांगतोय त्याप्रमाणे शिशुपाल नवरा, शिशुपाल नवरा यासी भीमकी नवरी.
आता माझं कर.
मी शिशुपाल.
नवरा विलंब लावू नकोस. नवरा यासी भीमकी नवरी. हे झालं की नाही? झालं झालं. शाबास. <laughs> माझ्या वचनाची पूर्तता होणार आहे. शाबास. भीमकीनं लिहून दिलेला आहे, शिशुपाल नवरा त्यासी भीमकी नवरी. निघालोय. माझी जबाबदारी.
देवा परमेश्वरा, या संकटातून फक्त तूच वाचवू शकतोस रे. मनात नसताना सुद्धा शिशुपाल याच्याशी लग्न करावं लागलं. त्यापेक्षा स्वतःच जीवन मातीमोल केलेले हेच योग्य.
थांब थांब करीसी असा आत्मघात का? थांब थांब करीसी असा आत्मघात का? थांब थांब करीसी असा आत्मघात का? वाटून का घेसी वाटून का घेसी घोर पातका? थांब थांब करीसी असा आत्मघात का? थांब थांब करीसी असा आत्मघात का? थांब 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 भीमकी थांब. उठ पोरी. अगं भगवंताच्या आशीर्वादानं मानवी जन्म तुला प्राप्त झाला. महत् प्रयासानं तो जन्म प्राप्त झाला. तो जन्म असा नरकात का लोटते? सार्ग आत्मघात म्हणजे रौरवाचा मार्ग. आत्मघातासारखं महत्वाचं या विश्वात दुसरं कोणतंही नाही हे ज्ञात असून देखील का हा मार्ग स्वीकारते?
मला सांगा, एखादी मनाविरुद्ध जर का गोष्ट होत असेल तर जगून तरी काय उपयोग?
हे भीमकी, भीमकी, तुझ्या जीवनात काय घडलंय याची पूर्णतः कल्पना मला आहे.
कुणासाठी जगावं? आपणास आहे ना?
आणि म्हणूनच आज सक्का बंधू पक्का वैरी झालाय आणि त्यानं तुझा आनंद हिरावण्याचा प्रयत्न केलाय. स्वतःच्या जन्मदात्या बापाला काळा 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 कुठचा अंधकार कोठडीत.
टाकले.
हे दुःख सहन होत नाही, कारण निदान पुत्राने तरी हे असं कर्तव्य करता कामा नये.
भीमकी, भीमकी, अश्रू ढाळू नकोस, अश्रू ढाळू नकोस. वेडे, हा नारद इथं आलाय तो कहाणी कशासाठी माहितीये?
कशासाठी?
अगं तुझ्या अश्रूंची फुलं करण्यासाठी, तुझ्या अश्रूंची फुलं करण्यासाठी.
माझ्या
होय, देव गोपाल कृष्णाशी तुला लग्न करायचंय ना? अगं मग मी सांगतो त्याप्रमाणे वाग, मी सांगतो त्याप्रमाणे वर्तन ठेव.
म्हणजे याच्यावर सुद्धा मार्ग आहे.
याच्यावर मार्ग आहे. हा
अहो, मार्ग किती खडतर असू शकतो,
हे विमती, अगं हे जग उतरून जाण्यासाठी भक्ती लीलेसारखा मार्ग नाही.
यावरती मार्ग आहे.
भक्तीची लीला या जगात अपरंपार आहे. भक्ती सारखा जगात दुसरा मार्ग नाही. आणि तुझ्या मनातील इच्छा जर का परिपूर्ण व्हायला हवी असेल, आजपर्यंत समजू लागल्या दिवसापासून त्या देवाला आशनी शयनी भोजनी स्वप्नी नयनी चिंतनी भजण्यासाठी तयार झालीस, त्या देवाचं भजन पूजन जा तुझ्या तुळशी वृंदावनात करण्यासाठी तयार हो. तुझी इच्छा पूर्ण होईल, पूर्ण होईल, पूर्ण होईल.
एवढं केल्यानंतर जर का माझी इच्छा परिपूर्ण होईल, धन्य झाला. द्या तुमचा आशीर्वाद. तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी.
सदैव तुझं कल्याण हो.